भारतातील पहिले आधार कार्ड कोणत्या राज्यात तयार करण्यात आले? A Uttar Pradesh, B Gujarat, C Maharashtra, D Madhya Pradesh.
Hold me close till I get up. Time is barely on our side.
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी महाराष्ट्र. भारतातील पहिले आधार कार्ड 2010मध्ये महाराष्ट्र राज्यातील नंदुरबार जिल्ह्यात रंजना सोनवणे यांना देण्यात आले होते. पुढचा प्रश्न, कोणत्या शहरामध्ये एकाच वेळी 5 सूर्य दिसतात? A Delhi, B New York, C Harbin, D Tokyo. या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी हार्बिन. थंडीच्या प्रदेशात सूर्याच्या प्रकाशाचे बर्फाच्या स्फटिकांवर अपवर्तन होऊन असे दृश्य निर्माण होते ज्यात 5 सूर्य एकत्र दिसतात. याला सनडॉग असे म्हणतात. पुढचा प्रश्न, भारतामध्ये उंदरांचे मंदिर कुठे आहे? A Pali, B Deshnok, C Pushkar, D Jaipur. या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी देशनोक. मित्रांनो, करणी माता मंदिर हे राजस्थानमधील देशनोक येथे असून येथे हजारो उंदीर राहतात. हे उंदीर पवित्र मानले जातात आणि त्यांना खाऊ घालणं पुण्यकारक समजलं जातं. पुढचा प्रश्न, जगातील सर्वाधिक सफरचंद उत्पादन करणारा देश कोणता आहे? A America, B Bharat, C चीन, डी तुर्की. या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी चीन. चीनमध्ये दरवर्षी 4 ते 5 कोटी टनांपेक्षा जास्त सफरचंदाचे उत्पादन होते. हे जगातील जवळपास 40% सफरचंद आहे. पुढचा प्रश्न, व्हॉट्सअप ही कोणत्या देशातील कंपनी आहे? A Bharat, B Japan, C America, D Korea. या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी अमेरिका. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठं वाळवंट कोणता आहे? A Sahara, B Thar, C Karakum, D Gobi.
या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी थार. थार वाळवंट हे भारतातील सर्वात मोठं वाळवंट असून ते मुख्यतः राजस्थान राज्यात पसरलेले आहे. याला ग्रेट इंडियन डेझर्ट असेही म्हणतात. पुढचा प्रश्न, विराट कोहली हे कोणत्या जातीचे आहेत? ए धोबी, बी चमार, सी यादव, डी बनिया. या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी बनिया. विराट कोहली हे पंजाबमधील बनिया समाजातील आहे. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात गरीब राज्य कोणते आहे? A Uttar Pradesh, B Bihar, C Jharkhand, D Odisha. या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी बिहार. पुढचा प्रश्न, जगात सर्वात स्वस्त पेट्रोल कोणत्या देशात मिळते? A Bharat, B Saudi Arabia, C Venezuela, D Russia. या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी व्हेनेझुएला. मित्रांनो, व्हेनेझुएला देशात तेलाचा साठा हा सर्वाधिक आहे आणि येथे सरकारकडून मोठ्या प्रमाणावर सबसिडी दिली जाते. त्यामुळे येथे पेट्रोलचे दर फक्त 1 ते 2 रुपये प्रति लिटर इतकेच असते. पुढचा प्रश्न, भारतामध्ये वाहन चालवण्यासाठी लायसन्स घेण्यासाठी किमान वय किती असते? ए 16 वर्ष, बी 18 वर्ष, सी 20 वर्षे, डी 21 वर्षे. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये द्या आणि आजच्या या 10 प्रश्नांपैकी किती प्रश्नांची उत्तर तुम्ही बरोबर दिली हे पण नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.